तर बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील गैरव्यवहारावरनं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पदाधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली आहे. तसंच गैरव्यवहार करणाऱ्यांना कारवाईचा इशारा दिलाय. संचालकांनी पेट्रोल पंपाची उधारी दीड ते दोन कोटींवरती गेल्याचं अजित पवारांच्या लक्षात आलं. त्यानंतर पदाधिकाऱ्यांची खरडपट्टी त्यांनी काढली.
दुप्पट कामगार आहेत. शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय. बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली. दोन कोटी झाली. तू कशाला उधार देतो? मी तुला जेलमध्ये टाकलं, मी तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल ते काय चाललंय बावटपणा? दीड कोटी कोणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण वीस जण आला येडी का काय रे? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बाग? तुम्ही काय करणार? हजामती करताय? एक महिना नाही, दोन महिने नाही, मी पण पंप चालवतोय.